आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मार्बल दुकानामध्ये चोरी करणाऱ्या इसमास नांदेड सिटी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 17 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजताच्या दरम्यान मायरा ग्रेनाईट अँड टाईल्स, नांदेड फाटा, पुणे या दुकानामध्ये मार्बल विकत घेण्याचा बहाणा करून एका इसमाने गल्ल्यामध्ये ठेवलेले 3 लाख रुपये रोख रक्कम चोरून नेली म्हणून फिर्यादी नामे भगवान जगदीश पारीक, आंबेगाव बुद्रुक, पुणे यांनी दिलेल्या तक्रारीवरून नांदेड सिटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 88/2025 भारतीय न्याय संहिता कलम 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड सिटी पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस शिपाई स्वप्नील मगर, शिवा क्षीरसागर, पुरुषोत्तम गुंडला, राजू वेंगरे व योगेश झेंडे यांनी घटनास्थळी व आजूबाजूस मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजवरून आरोपीचा शोध घेऊन इसम नामे राहुल तुकाराम वाशिवले, वय 37 वर्षे, राहणार वैष्णवी कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 101, वंडर सिटी जवळ, कात्रज, पुणे याने सदरचा गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास दाखल गुन्ह्यात दिनांक 20 मे 2025 रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपी याचे पूर्वी नरे येथे मार्बलचे दुकान होते. त्याला मार्बल व्यवसायाबाबत संपूर्ण माहिती असल्याने त्याने मार्बल दुकानामध्ये चोरी केल्याचे सांगितले आहे. नमूद आरोपीकडून चोरीस गेलेल्या रक्कमेपैकी 1,58,000 रुपये जप्त करण्यात आले आहेत. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेंद्र बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 संभाजी कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड रोड विभाग अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड सिटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस, पोलीस निरीक्षक गुन्हे गुरुदत्त मोरे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बुंगे, पोलीस अंमलदार स्वप्नील मगर, पुरुषोत्तम गुंडला, योगेश झेंडे, शिवा क्षीरसागर, उत्तम शिंदे, किशोर शिंदे, राजू वेंगरे, निलेश कुलथे, भीमराज गांगुर्डे, मोहन मिसाळ, प्रशांत काकडे यांच्या पथकाने केली आहे.